कर्जत पोलीस ठाणे आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने सव्वीस अकरा शहीद दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. सव्वीस अकरा शहीद दिनानिमित्त कर्जत पोलीस ठाणे आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित भव्य रक्तदान शिबिर मंगळवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी उत्साहात पार पडले. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. शेकडो रक्तदात्यांनी शिबिरात सहभागी होऊन रक्तदान केले. या उपक्रमाच्या शहीदांच्या त्यागाला श्रद्धांजली वाहण्यात आली आणि समाजात रक्तदानाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली व रक्तदात्यांचे अभिनंदन केले. यावेळी कर्जत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. रक्तदान हे श्रेष्ठ दान या संदेशाने प्रेरित होऊन अनेक तरुण तरुणींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रक्तदानाद्वारे गरजूंना मदत करण्याची भावना या उपक्रमातून जागवण्यात आली. कार्यक्रम यशस्वीपणे पार पडल्याबद्दल आयोजकांनी सर्व सहभागी आणि स्वयंसेवकाचे आभार मानले.
नमस्कार. कर्जत पोलीस ठाणे व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे सव्वीस अकराच्या शहीद दिनानिमित्त आपण भव्य रक्तदान शिबिर पोलीस स्टेशनच्या मध्ये आयोजित करतो. हे मंडळाचं आणि पोलीस स्टेशनाचं पंधरावं वर्ष आहे की सतत पंधरा वर्ष आपण या रक्तदान शिबिराचं आयोजन करीत आहोत. हल्ल्याला सोळा वर्ष झाली. प्रथमतःच मी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सर्व पोलीस जवानांना व नागरिकांना सगळ्यांच्या वतीने आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करतोय आणि या रक्तदान शिबिराला सुरुवात झालेली आहे. रक्तदान हे जीवनदान आहे. एकदा रक्तदान देईल तिघांना जीवनदान, विसरून जाती धर्म सारे रक्तदान करून एक होऊ यारे, या प्रचितीची आपण या ठिकाणी सर्व जाती धर्मातले लोक या ठिकाणी येऊन रक्तदान करतात आणि खरी शहीदांना श्रद्धांजली आपण अर्पण करतो. पुन्हा मी सगळ्यांना नम्र विनंती करतो की प्रत्येकाने रक्तदान करून लोकांच्या जीवनामध्ये एक नवीन पालवी फुटावी आणि आपल्या शहीद जवानांना व नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करावी.
कर्जत पोलीस स्टेशन आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानाने गेली आपण पंधरा वर्ष सव्वीस अकरा शहीद दिनाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन करतोय. एक कुठेतरी सामाजिक सामाजिक बांधिलकी आणि या दिनाचा निमित्त साधून हा आपण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त मी विशेष आभार श्री कोठारी सर यांचा करतो, कारण या कार्यक्रमाचं सर्व आयोजन की जे सार्वजनिक मंडळ आहे, गणेश मंडळ आहे आणि त्यांचा पाचशेवा प्रयोग झालेला आहे, पाचशेवा त्यांचं रक्तदान झालेलं आहे.
हे हे पाचशे एक होय.
हे पाचशे एक आहे. आम्हाला आनंद आहे त्यामध्ये की आमच्या या ठिकाणी त्यांचं पाचशे एक व रक्तदान होत आहे. आज एक वेळा किंवा दोन वेळा करायचं म्हटलं तर माणूस विचार करतो, परंतु विचार करा तुम्ही फक्त, म्हणजे कल्पना करा की पाचशे वेळा रक्तदान म्हणजे काय असेल. आत्ताच मगाशी त्यांनी सांगितलं की एकदा जरी रक्तदान केलं तर ते तीन माणसाला जीवदान देतं. ही आनंदाची बाब आहे. या निमित्तानं मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी पाचशे एक व रक्तदान केलेलं आहे. हा जो शिबिर आयोजित केलेला आहे त्या आयोजनामागे देखील त्यांचं खूप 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 सहकार्य असतं. असंच सव्वीस अकरा झाल्यापासून ही आजपर्यंतची परंपरा आपल्याकडे कायम राहिलेली आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी लाभतो. या ठिकाणी असं सांगू शकतो की ही अशीच परंपरा आपल्याकडे चालत राहो आणि जास्तीत जास्त रक्तदान करतील अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद.